हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे? मजेत ना? तर आज आपण नेहमीसारखा आपला डेली ब्लॉग स्टार्ट करूया.
Hey guys.
चलो welcome and welcome back to my YouTube channel Mister and Missus Pauskar. तर सकाळ सकाळी आवरलं पटकन आणि आज नाश्त्याला मी कांदे पोहे करणार होते. त्यासाठी पहिल्यांदा पोहे वगैरे घेतले सगळे, त्याचीच तयारी चालू होती माझी, कारण की काल तर सगळ्यांचा उपवास झाला होता. तर काल खिचडी नाश्त्यामध्ये आणि जेवणामध्ये पण खिचडीच होती फराळाला. तर म्हटलं आज पोहे करावे, कारण की रोज काय नाश्त्याला करायचं ते कोडंच असतं माझ्यासाठी, स्वयंपाक आणि नाश्ता काय करायचं. तर म्हटलं ठीक आहे चला पोहे करूया. आणि कसं पोहे खिचडी वगैरे केली ना नाश्त्याला तर सगळेजण खातात. तसेच ना शिरा किंवा उपीट वगैरे केलं ना असं कोण खात नाही, बाबा आणि मी दोघंजणच खातो. त्यामुळे पोहे खिचडी नाश्त्यामध्ये सारखी चालूच असते. तोपर्यंत तुम्ही ह्या मनी प्लांटसोबत बोला भेटा. तर मी जागा बदलली, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. तर हा आहे आमच्या घरातला मनी प्लांट, कसा वाटतो नक्की सांगा. आणि पोहे किती पण भारीतले आणले ना, किती पण ब्रँडेड आणले ना, तरीसुद्धा ते निवडून घ्यावंच लागतात, कारण की त्याच्यामध्ये ना असं बारीक बारीक आपण म्हणत नाही का ते धसाडी किंवा बारीक पोह्यामध्ये ते गव्हात असतं ना, गहूमध्ये तसं ते असतंच. त्यामुळे काळे पोहे पोहे वगैरे एखाद दुसरा असतो, त्यामुळे सारखं ते निवडून चाळून घ्यावंच लागतं. आणि खाली चुरा पण असतो, त्यामुळे चाळून तर घ्यावंच लागतो कंपल्सरी. तर माझे पोहे इथे चाळून निवडून वगैरे बघून ते झाले. तर आता कांदा घेतला चिरायला, कारण की मी पोहे सगळ्यात लास्टला भिजवते, म्हणजे जेव्हा कांदा तेलात टाकते ना परतायला तेव्हा पोहे भिजवते, कारण की ते जास्त वेळ मऊ राहतात म्हणून. तर आता कांदा चिरायचा ना तर ते डोळ्यातून पाणी शंभर टक्के काढणारच माझ्या. कधी पण ना पोहे आपण जेव्हा फोडणी देणार असतो ना त्याच्या फक्त एक, एक दोन मिनटं आधीच भिजवायचे, कारण की ते जास्त वेळ ना असे मऊ राहतात, नाहीतर आधी भिजवून ठेवले ना परत ते पोहे झाल्यावर कडक होते पूर्ण. माझे पोहे वगैरे सगळे बनवून झाले, ते सगळ्यांना नाश्त्यासाठी दिला, परत मी पण नाश्ता वगैरे करून घेतला. आज सकाळ सकाळीच माझ्याकडे टाईम होता, त्यामुळे म्हटलं पहिल्यांदा बेडरूम आवरून घेऊया, टाईम आहे तर, नाहीतर मग हे बेडरूम तशीच ठेवली ना मला इथे यायलाच बारा एक वाजतात बेडरूम आवरण्यासाठी. त्यामुळे म्हटलं पहिल्यांदा पण लगेच दोन मिनटात बेडरूम आवरून घ्यावी. झाडून तर सकाळीच झालती, फक्त आता बेड नीट आवरायचा होता आणि परत घडी वगैरे घालून ठेवायच्या होत्या बाकीच्या जागच्या जागी सगळ्या वस्तू, तर त्यामुळे पहिल्यांदा ते आवरून घेतलं. बेडरूम आवरून झाली तर आणि पुन्हा आले मी किचनकडे, कारण की मला आज आमटीमध्ये काही डाळ म्हणजे आपण आम्ही जे हुलग्याची आमटी म्हणतो ना ती मला करायची होती. त्यासाठी मला पहिल्यांदा ते भाजून वगैरे घ्यायला पाहिजे होती, मग परत ती मिक्सरमध्ये मी बारीक करणार होते. मग त्यासाठी आधी ती डाळ निवडून घेतली पहिल्यांदा स्वच्छ.
कारण की ती डाळ आमची घरची आहे ना, त्यामुळे त्याच्यात खडे वगैरे असणार, त्यामुळे पहिल्यांदा ती खडे ते सगळे बाजूला काढले मातीचे ते, परत ती मग भाजून घेतली चांगली. तुमच्याकडे काळी डाळाला काय म्हणतात? काळी डाळच म्हणतात का हुलग्याची आमटी किंवा हुलग्याची डाळ वगैरे म्हणतात? नक्की सांगा. आमच्या माहेरी तर हुलग्याची आमटीच आम्ही म्हणत होते ह्याला, पण इथं काळी डाळ म्हणतात. ही डाळ करायची म्हटली तरी ह्याच्यातनं अर्धा पाऊण तास सहज जातो, कारण की ही भाजण्यापासून, निवडण्यापासून भाजणे, परत आणि निवडणे, परत चाळणे, मग परत ती शिजवून मग परत त्याची आमटी करणे, त्यामुळे अर्धा पाऊण तास तर ह्याच्यात जातो. आपण डायरेक्ट विकतची आणली ना डाळ, ती कशी डायरेक्ट कुकरला लावून लगेच करता येते, म्हणजे डायरेक्ट शिजवून लगेच फोडणी देता येते, त्यामुळे त्याला उशीर लागत नाही. खरं ही पूर्ण आपण नाही का म्हणत प्रायमरीपासून ह्याची तयारी करावी लागते ह्या डाळीची. आत्ता माझी डाळ निवडून झाली, पण आता मग ती भाजायला घेतली मी लगेच. फक्त ना ह्याचा वास येऊपर्यंत भाजायचं, जास्त पण भाजायचं नाही, कारण की एकदा करपली ना तर मग ती नाही चांगली लागत. त्यामुळे मी दोन टाईमची तर भाजून घेतली डाळ. एका साईडला डाळ भाजायला ठेवली, पण म्हणलं एका साईडला आपण लगेच पीठ मळायला घेऊया, कारण की तिथं थांबण्यातच पंधरा मिनटं जाणार म्हणून. आणि ही डाळ खायला पण चांगली लागते आणि भातामध्ये तर इतकी भारी लागते ना, काही विषयच नाही, इतकी छान लागते ती भातासोबत पण डाळ खायला. फक्त डाळ आणि भात म्हणजे काळी आमटी, भात आणि पापड असलं ना, बाकी काय लागत नाही. सोबत लोणचं थोडंसं, इतकी छान लागते ना, तिची चवच वेगळी लागते. तर पटकन लगेच पीठ मळायला डबा वगैरे घेतला एका साईडला, डाळ पण भाजली आणि एका साईडला पीठ पण मळायला घेतलं. तर मी पीठ मळत होते तेवढ्यात खालून एका काकींचा आवाज आला. त्या काकींना काहीतरी पाहिजे होतं, त्यामुळे मी मधूनच गेले आणि त्या काकींना सगळं देऊन आले परत वरती रिटर्न. मग तोपर्यंत मी पीठ वगैरे मळून घेतलं, ते काय आता शूट केलं नाही मी, कारण की मी खाली गेले मग परत वरती आले त्यामुळे. त्याच्यानंतर मग असं बोर बोर होत होतं, त्यामुळे थोडा वेळ रूममध्ये बसले. तर आमच्या रूममधला हा बघा चिंपाजी, ह्याचा एक डोळा पडला आहे, तर त्याला तसंच ठेवले मी. त्याला कलर करणार होते पण म्हणलं असू दे असंच म्हणून मी काही त्याला चेंज केलं नाही. तर हा आपण नाही का वरती झुलायला अडकवतो ना तो आहे, पण त्याला इथंच ठेवले मी, मला आवडतं म्हणून. तर ह्याला आम्ही खिडकीतच जागा दिली. हे तीनदा खाली पडलेलं असते, म्हणजे आमचा धक्का लागून आम्ही त्याला असं झोपताना वगैरे हात वगैरे लागला ना ते खाली पडतं, मग परत आणि आम्ही नीट ठेवतो जागच्या जागी. माझ्याकडूनच पडलं जातं ते, माझाच धक्का लागून. तर त्याला आपण आणि परत आहे तसे त्याच्या त्याच्या जागेवर ठेवूया. कसा वाटला तुम्हाला आमचा चिंपाजी? ह्याला इथं बरोबर जागेवर ठेवलं त्याच्या खिडकीमध्ये, तर कसा वाटला नक्की सांगा. आज ना मला माझं मेकअपचं सगळं ते सामान रोजच्या ज्या बाटल्या बाटल्या आहेत ना त्या सगळ्या इकडं तिकडं पडलेल्या, त्यामुळे मला एका बॉक्समध्ये लावायच्या होत्या. त्यामुळे पहिल्यांदा ते सगळे एका बॉक्समध्ये नीट स्टोअर करून ठेवलं आणि जे लागत नव्हते ते सगळे एका बॉक्समध्ये काढले आणि तो वरच्या कप्प्यात नीट ठेवलं.
मी ना हे ब्ल्यू हेवनचं लॅश ट्विस्ट कर्लिंग मस्करा आणला आहे. तर हा मस्करा ना दीडशे रुपयाचा आहे. खरं ह्याची व्हॅलिडिटी ना ह्याची तीन तीन वर्षाची आहे, म्हणजे छत्तीस मंथची आहे आणि छान आहे. मी पण पहिल्यांदा यूज करत होते, पण ते संपलेलं म्हणून न्यू आणलं. आणि कसं आहे, मला मेन ना मस्करा हा मेकअपमध्ये लागतोच, नाही तर मस्करा नसलं ना, मस्कराशिवाय मेकअप हा माझा अधुरा अधुरा असा मला वाटतो, इनकम्प्लीट वाटतो. तर डाळ पण गार झाली होती, त्यामुळे लगेच मिक्सरमध्ये लावून घेतली. तर आता ह्याला अजून चाळायची होती मला, परत ती निवडून परत ती शिजवायची होती. तर इथं काय झालं माहिती आहे का, मी मोबाईल ठेवला आणि मला वाटलं मी व्हिडिओ सुरू केला आहे. मी व्हिडिओ पूर्ण अशी माझं मी सुरू केलं होतं करायला, सगळं कामं करायला परत, आणि मग बघितलं ते माझं मला सासू आलं होतं. कुकरला डाळ लावली, डाळ शिजवून घेतली आणि लगेच त्याला फोडणी पण दिली लागलीच. तर आमटी वगैरे सगळं झालं होतं, आता फक्त भात आणि चपाती राहिलेल्या, त्या म्हणलं परत कराव्या. तर आता मला ना माझ्या झाडांना पाणी घालायचं होतं, कारण की त्यांचं टायमिंग झालं होतं पाणी द्यायचं. कशी आपल्या झाडाची काळजी आपणच घ्यायला पाहिजे ना, त्यामुळे. तर हे रोपे अजून खूप बारकी आहे, ती कधी ग्रो होणार आहे ती, ह्याचीच मला काळजी वाटते. त्यामुळे मी टायमावर त्यांना पाणी देत असते. तरी हे झाड पूर्ण म्हणजे चांगलं फुटायला लागले तसं. ते बाकीचं दुसरं आहे ते पण छान फुटायला लागले ती. बघू आता ह्यांची वाढ कशी होते. परत मी ह्यांची जशी वाढ होईल ना तेव्हा नक्की मी तुम्हाला शेअर करेन. अशी रोपांना कीड वगैरे लागली ना मला खूप वाईट वाटतं. एवढं मेहनतीनं लावलेलं असतं, वाढलेलं असतं आणि परत ती कीड येते. परत मी माहेर होती तेव्हा आम्ही कसं झाडे जमिनीत लावत होतो, खाली मातीत. खरं आता इकडं ना माती नसल्यामुळे कुंडीत लावले जातात आणि परत त्यांना अशी कीड लागते, त्यामुळं खूपच वाईट वाटतंय. पण बघू आता कधी त्यांची वाढ होते. झाडांना पाणी देऊपर्यंत ना माझी आमटी इकडं उकळलेली म्हणजे शिजलेली. तर ते म्हणलं त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकावी, म्हणजे त्यांना ना टेस्ट छान येते त्यामुळे. तर लगेच कोथिंबीर चिरली आणि त्याच्यावरती कोथिंबीर टाकून घेतली. हल्ली बाजारात ना देशी कोथिंबीर काय येईनाच, येते ते मोठे मोठे पूर्ण पानं असतात आणि त्यालाच म्हणतात की देशी कोथिंबीर आहे. तरी पण आता नाईलाज म्हणून घेतली जाते कोथिंबीर. आणि काही दिवसापूर्वी ना ती कोथिंबीर वीस रुपये आणि पंचवीस रुपयाला एक पेंडी होती, जवळजवळ तीस रुपयाला पण होती. पण आता ती दहा रुपयाला एक आणि वीसला दोन पेंड्या झाल्या त्या. तर आज गुरुवार होता, खरं माझ्या लक्षातच नाही. मी म्हणते आज बुधवारच आहे आणि उद्या बाजार आहे गुरुवारचा, तर आज बाजार होता. मग काय गेले बाजारला, बाजार वगैरे झाला आणि येताना मस्तपैकी गोविंदची लस्सी आणली, कारण की उन्हाळा असला वाढला आहे ना, जरा बाहेर जाऊन आलं की असं काहीतरी थंड पिऊ वाटतं. तर म्हणलं यावेळी लस्सी आणावी, कारण की खूप दिवस झालं मला लस्सी पण प्यायची होती. त्यामुळे येताना दोघांसाठी लस्सी आणली आणि आल्यावर मग सगळा बाजार वगैरे लावला. तर आता मी इथं ना लसूण आणि कांदा लावते आहे. खाली कांदा ठेवला आणि वरती लसूण आणि बटाटा ठेवते आहे. तर आधीचं जे होतं ना ते सगळं वेस्ट काढून टाकलं आणि बाकीचं हे सगळं लावलं. बघा हे दोन्ही पण जवळजवळ भरून गेली ती. तर ना येताना बाजारमध्ये मला ना कवट विकायला बसलेल्या काकी दिसल्या, म्हणजे एकाच ठिकाणी I think दिसलेल्या त्या, पण हे घेऊन देत नव्हते. खरं मला भरपूर आवडतं कवट, त्याच्यामध्ये गूळ घालून ना इतकं छान लागतं. आणि हे बरोबर पिकलेलं होतं, मी घेतानाच पिकलेले दोन घेतलेत. तर लवकरच उद्या I think उद्या करेन मी हे कवट. सोपंच आहे रेसिपी, ह्याच्यात काय नाही, फक्त गूळ घालवाय घालायचं आणि फक्त हलवायचं असतं. तर उद्या मी करून खाणार आहे ते. तर चलो, माझा इथं कांदा लसूण आणि बटाटा पण लावून झालेला आहे. हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा अँड लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.